नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना 2025 धक्कादायक न्यूज आणि बातमी आलेली आहे. बघा, या बहिणींना 2100 रुपये आणि 1500 रुपये मिळणार नाही आहे. सरकारने एक तात्काळ निर्णय घेतलेला आहे. लवकर हे काम करायचं आहे. तुम्हाला कुठलं काम करायचं आहे, पटकन करायचं आहे, जेणेकरून त्याची मुदत संपली नाही पाहिजे. तर ते सर्व काही माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. ठीक आहे बहिणींनो, बघा, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतोय की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेची खरी माहिती ही फक्त आपलं चॅनल देत आहे. इतर चॅनलवाले तुम्हाला फसवत आहे, इतर चॅनलवाले तुम्हाला सांगत आहे हे भेटणार ते भेटणार आणि काय त्या आतमध्ये सांगतात काहीच नाही भेटणार. त्याच्यामुळे खरी माहिती जर का तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण लाडक्या बहीण योजनेविषयी अजून जर का दुसरी काही अपडेट आली तर मी तात्काळ त्याचा व्हिडिओ बनवल आणि त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून मी ते बहिणींनो तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे, <clears throat> आणि व्हिडिओवरती नवीन आला असाल तर चॅनल तर सबस्क्राईब कराच, पण या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आता बहिणींनो, आपण काय करूया की कोणतं काम तुम्हाला करायचं आहे आणि कुठल्या बहिणींना 2100 रुपये आणि 1500 रुपये मिळणार नाही आहे हे मी तुम्हाला सांगतोय. व्यवस्थित तुम्ही ऐकायचं आहे. बघा बहिणींनो, आता सध्याच्या स्थितीमध्ये जर आपण बघितलं तर 1500 रुपये इथे महिना चालू आहे. किती रुपये? 1500 रुपये. आणि जानेवारीचा महिना भरपूर आपल्या बहिणीला भेटला असेल. ज्या बहिणींना जानेवारीचा महिना जर का भेटला नसेल तर ताई तुझा फॉर्म रिजेक्ट झाला, त्यांनी अपात्र यादी इथे जाहीर करून टाकलेली आहे. त्यामुळे मग जर का तुला जानेवारीचा महिना भेटला नसेल तर तुझा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू दे. ठीक आहे, आता बघा, जानेवारी आणि फेब्रुवारी आता चालू आहे फेब्रुवारी महिना, तर 1500 रुपये आता सध्याच्याला तुम्हाला भेटत आहे आणि 2100 रुपये हे तुम्हाला कधी भेटणार आहे तर हे तुम्हाला सांगतो आणि कुठल्या बहिणीला भेटणार नाही आहे, कोणता तुम्हाला इथे बदल करायचा, कोणतं काम करायचं हे पण तुम्हाला सांगतो. तर बघा, 2100 रुपये हे तुम्हाला मार्च महिन्यापासून भेटणार आहे. अर्थात मार्चपासून हा निर्णय लागू होईल. आता मी हे का सांगतोय, मी स्वतः सांगत नाही. बघा, जी काही माहिती देणार आपलं चॅनल ती खरीच देणार, खोटी माहिती आपण कधी देत नाही. ठीक आहे, तर बघा मी हे का सांगतोय. बघा, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की आम्हाला जे काय लाडक्या बहीण योजनेचं तुम्ही म्हणाला होतात की महायुतीचं सरकार आलं तर आम्ही 1,500चे 2100 रुपये करू, तर मग ते 1,500चे 2100 रुपये तुम्ही कधी करणार आहे आणि कधी चालू करणार आहे असा त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता पत्रकारातर्फे. त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. तर त्यावेळेस बघा, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की आम्ही फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन घेणार आहोत आणि ते फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन असतात, तर अर्थसंकल्पीय अधिवेशन घेणार आहोत, त्याच्यामध्ये या योजनेवरती आम्ही बजेट मांडणार आहोत आणि ते बजेट मित्रांनो इथे पारित बहिणींनो इथे पारित करून तुम्हाला बजेटवरती शिक्कामोर्तब करून त्याच्यात वाढ करून त्या योजनेमध्ये तुम्हाला इथे 1500चे 2100 रुपये हे मार्चपासून देण्यात येणार आहे, असं त्या आपल्या मॅडमने सांगितलं होतं, आदिती तटकरे मॅडमनं. तर म्हणून तुम्हाला मार्च महिन्यापासून 2100 रुपये भेटणार आहे. आता फेब्रुवारीचा हप्ता हा 1500 रुपयेच तुम्हाला भेटेल. ही गोष्ट इथं बहिणींनो लक्षात घ्या. मी जी काय माहिती देतो एकदम खरी देतो बरं का. मी स्वतःच्या मनानं काय सांगत नाही, सरकारकडून आलेली माहिती राहते, मी तुम्हाला द्यायचं काम करत असतो. ठीक आहे. बघा बहिणींनो, आता 2100 रुपये तुम्हाला मार्चपासून चालू होणार आहे. 1500 आणि 2100 रुपये कोणत्या बहिणीला मिळणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. बघा, 1500 रुपयाचा तर विषय राहणारच नाही इथे, कारण सगट बहिणींना 2100 रुपये मिळणार आहे आणि मार्च महिन्यापासून मिळणार आहे बरं का, ते फेब्रुवारीमध्ये नाही मिळणार. 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला हा मार्च महिन्यापासून मिळणार आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा बहिणींनो, कुठल्या बहिणींना इथे हे मिळणार नाही आहे 2100 रुपये. तर मी तुम्हाला सांगतो, ज्या बहिणींनी बघा नीट गोष्ट व्यवस्थित आहे का, एक मार्च महिन्यापासून नवीन फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात होणार आहे बरं का. पण ज्या बहिणींचा तात्काळ सरकारचा निर्णय आहे, आपल्याला मुदत दिली आहे पूर्ण फेब्रुवारीची, तर ज्या बहिणींनी बघा, ज्या बहिणींचं आधार कार्डवरती आणि बँक पासबुकवरती नाव एकच नाही आहे, काय म्हणता मी तुम्हाला, नाव एकच नाही आहे. उदाहरणार्थ तर तुम्हाला द्यायचं झालं तर तुमचं आधार कार्डवरती ताई तुझं नाव आहे गंगू आणि तू जर का <clears throat> खातं जर का गंगूबाई नावाने खोललं असलं तर तुला पैसे मिळणार नाही आहे. गंगू असेल आणि खातं आधार कार्डवरती गंगू असेल आणि तुझं जर का अकाउंट आहे, तुला अकाउंट समजत पण खातं नाही समजत, कारण तुला पण इंग्रजी येऊ राहिले बे ताई, तर बरं का ऐकून घे, इथं तुला जर का अकाउंट जर का तो गंगूबाई नावानं असेल, आधार कार्डवरती गंगू असेल आणि अकाउंट हे गंगूबाई नावानं असेल तर तुला पैसे मिळणार नाही. कारण का की त्यांनी सांगितलं आहे की दोन्हीही आधार कार्डवरती म्हणजे ID proof <clears throat> आणि त्याच्यानंतर अकाउंटवरती नाव हे एकच असलं पाहिजे, खात्यावरती आणि अकाउंटवरती नाव एकच असलं पाहिजे, तरच त्या बहिणींना पुढचा हप्ता भेटणार आहे. आपल्याला ते करेक्शन करायचं सरकारने तात्काळ सांगितलं आहे, मी हे स्वतः सांगत नाही आहे. जर का तुमच्या नावामध्ये तफावत असेल, तुमचं नावामध्ये तफावत असेल तायांनो, तर पटकन दिशी लवकरात लवकर करायचं, कारण मुदत का संपली तर पैसे भेटणार नाही. पुढचा हप्ता 2100 रुपये येणार आहे, 2100 रुपये. त्यामुळे पटकन दिशी तुम्ही जर का तुमचं नाव हे संलग्न नसेल आधार कार्ड आणि बँक पासबुकवरल तर लवकरात लवकर जा बँक खात्या आपलं काय म्हणते त्याला बँकेत जा आणि ते अपडेट करून घ्या किंवा मग आधार कार्ड अपडेट करून घ्या, दोन्हीपैकी एक काहीतरी करा, पण करा, तरच 2100 रुपये हप्ता मार्चचा भेटेल. मार्चपासून याचे नियम कडक होणार आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. ठीक आहे. तर आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. परत एकदा जाता जाता सांगतो, एकदम खरी माहिती लाडक्या बहीण योजनेची पाहिजे असेल तर तात्काळ आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रामध्ये फक्त आपलंच एक चॅनल, एकमेव चॅनल आहे जे की लाडक्या बहिणीची खरी माहिती देतो, तुम्हाला फसवण्याचं काम आपण इथं करत नाही आहे. ठीक आहे बहिणींनो, तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवरती नवीन आला असाल तर लाईकही करून घ्या. ठीक आहे बहिणींनो, आशा करतोय संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.